रामराज गावामध्ये आलो आहे. इतर समाज आणि कोळी समाज हे एकत्रित समाज आहे. नदीच्या काठावरती पूर्ण गाव बसलेलं आहे. अनेक वर्षापासून इथल्या प्रशासनाने ही दखल घेणं अत्यंत गरजेचं आहे, कारण पूर्ण डोंगराळ भाग आहे आणि पूर्ण नदीकडून समुद्राकडे जाणारा पाण्याचा मोठा प्रवाह आहे आणि त्या प्रवाहाला लागून हा रामराज पूर्ण गाव आहे. आणि त्या गावामध्ये ज्या वेळेला अतिवृष्टी होते त्यावेळेला गावामध्ये कंप्लीट पाणी येतो आहे. हे शासनाने आवर्जून लक्षात घ्यायला पाहिजे. लाग म्हणजे शासनाने दुर्लक्षित झालं का असं मला वाटतं, कारण आज ज्या वेळेला अतिवृष्टी झाली आणि गावामध्ये घरामध्ये साधारणतः दोन अडीच फुटापर्यंत लोकांच्या घरामध्ये पाणी गेलं आहे. शासनाने याची लगेच दखल घेऊन तलाठी, सर्कल, माननीय तहसीलदार यांनी दखल घेऊन लगेच सरसकट पंचनामा होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि पंचनामा केल्यानंतर त्याला तात्काळ मदत कशी मिळेल ही बघणं अत्यंत गरजेचं आहे. आज इथे सर्व ग्रामस्थ, मी आ- आतला पूर्ण परिसर फिरून आलो तर खरोखर म्हणजे काहीतरी कोणतरी सांगतोय आणि अं, घरामध्ये पाणी गेलेलं नाही असं नाही, सगळ्याच घरामध्ये पाणी गेलेलं आहे. तर तलाठी, सर्कल यांनी सरसकट पंचनामे करावे अशी त्यांना मी विनंती करतोय. धन्यवाद.